वाठोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या परिसरात राहणाऱ्या एका पाचवीत शिकणाऱ्या मुलाचा वाढदिवस होता. मात्र हा वाढदिवस साजरा करण्यास त्याच्या आईवडिलांनी नकार दिला होता. त्यामुळे मुलगा प्रचंड नाराज झाला. तसेच रागारागात तो घरातून निघूनही गेला. त्यानंतर नाराज झालेला मुलगा घरात कुठेच दिसत नसल्यानं आईवडील चिंतेत पडले. त्यांनी तात्काळ मुलाची शोधाशोध सुरू केली. मात्र आईवडिलांना मुलगा कुठंच सापडला नाही. अखेर कुटुंबियांनी मुलाचा शोध घेण्यासाठी पोलिसांची मदत घेतली होती. त्यानंतर पोलीस पथकाच्या माध्यमातून मुलाचा शोध सुरू केला. यावेळी गस्तीवर असताना पथकाला मुलगा स्वामीनारायण मंदिर परिसरात मिळून आला होता. यावेळी मुलानं पोलिसांना वाढदिवस साजरा न केल्यानं घर सोडून गेल्याची माहिती दिली. यावेळी पोलिसांना देखील मुलावर प्रचंड दया आली आणि त्यांनी त्यानंतर संपूर्ण पथकानं मिळून मुलाचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. पोलिसांचं संपूर्ण पथक मुलाच्या सोसायटीत पोहोचलं आणि त्यांनी मुलाचा वाढदिवस साजरा केला. यावेळी मुलाची आई देखील या वाढदिवसात सामील झाली होती. वाढदिवस साजरा करताना मुलाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. या वाढदिवसानंतर पोलिसांनी मुलाला आईवडिलांकडे सुपूर्त केलं. दरम्यान पोलिसांनी मुलाप्रती दाखवलेल्या या कृतीचं आता सर्व स्तरावर कौतुक होत आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.